लाडाई गुडाई लावायचं सांगू नाही
लाडाई गोडाई नाही लावत, मी नाही फिकर करत तुझी. ते आभाळ करतो, आभाळ ही झालीस ना तू, म्हणून ते आभाळ करतो तुझी फिकीर. मी नाही करत, मी फक्त पिरम करतो बस.
बोलायचं नाही.
अजिबात नाही.
नाही.
ओवे.
काय?
ओवे, आपल्या घरामध्ये लई मोठा सरप आला ओवे. अरे, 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 अरे बाबा रे. ए, अरे पळा, पळा, अरे पळा, पळा. अरे. अशी, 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 अशी. अशी. अरे महादेवा, असे फुसके फुसणारे सर्प रोजच माझ्या घरात धाडत जा. माझी बायको अशीच येत जाते बघ माझ्या बावकाशात. हो वे, ते आभाळ आहे ना हो, ते लई जोरान गडगडायला लागलंय आणि म्हणायला लागलंय, हो वे, तुझा नवरा लई प्रेम करतो तुझ्यावर, तेव्हा आजच्या दिवस माफ करून टाक म्हणते, आजच्या दिवस. आभाळ म्हणते, मी नाही म्हणत, आभाळ म्हणते.
असं म्हणतो आभाळ?
होय, होय.
धनी.
हं?
तो सरप गेला का हो?
कोणता सरप?
आता आला होता ना हो, लय मोठा सरप.
अरे हो, करतो, आलता वाटते. थांब जरा, मी बघतो.
होय, होय.
गेला वाटते माझ्या भीतीनं. माझ्या भीतीनं गेला वाटते.
गेला?
होय.
खरंच आला होता सरप?
सरप?
होय.
सरप आलता नव्हता. आलता नव्हता. आजच्या दिवस माफ कर, उद्या जात नाही कामाला. उद्यापासून नाही तर एक काम करतो, घरीच राहतो. कामं करीन म्हणतो सगळी घरची.
ए, कामं करीन म्हणतो घरची.
साफसफाई म्हणतो. होय.
हा, झोपडीवर येऊन आज हा बकवास कोणता वेळ हा? तो लागला तो नाही काढलो आणि घरी कामं करीन म्हणतो.
बरं, आजच्या दिवस माफ कर.
काय आजच्या दिवस माफ कर?
आता सोडणार नाही.
नाही.
हा, तिच्या आईला कसं करावं आता या बायकोचं? ए, मी काय म्हणतो, तू कशा पायी माझी वाट बघत असतीस सांग.
अहो, दिवसभर राबता ते राबता, पण सांच्याला लवकर घरी परतावं.
म्हणून काय तू कोणत्या कोणत्या बी येळेला, हे कोणत्या बी येळेला वाट बघतीस तू? कोणत्या बी येळेला? अगं, अजून रात्र व्हायची आहे. हं?
जावं तिकडं.
जावा तिकडं म्हणजे आता सुरू करतो काय इकडं? हं? कासावीस मन का डोळ्यामध्ये पाणी, डोळ्यामध्ये पाणी, डोळ्यामध्ये पाणी. याड झाली सांडची ग, परतल धनी, परतल धनी, परतल धनी.
कापावीस मन ग, डोळ्यामध्ये पाणी, याळ झाली सांजची ग, परतल धनी.
वाट किती पाहू तुझी, तुला फिकीर कधी न माझी. उधाणल्या मनाला याद हर घडी येते तुझी.
आवर मनाला सावर तनाला सखे साजनी, बिगी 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 चाल ग.
बिगी बिगी कशा पायी प्रेमाची आवर.
बिगी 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 चाल ग.
बिगी बिगी नग आता माग माग धावर.
हो, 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 हो. डोळ माझं तुझ्यासाठी होत बघ बावर.
आणून ग उगारता प्रेमाचा वर.
तुझ्या प्रेमामध्ये माझ्या हृदयाची नाव ग.
समजेल तुला माझ्या हृदयाचा भाव.
डोळ माझं तुझ्यासाठी होत बघ बावर.
आणून ग उगाता प्रेमाचा वर.
तुझ्या प्रेमामध्ये माझ्या हृदयाची नाव ग.
समजेल तुला माझ्या हृदयाचा ठाव.
अग कसं सांगू दिशी दाही, याद भरली या बघ तुझी.
वाट किती पाहू तुझी, तुला फिकीर कधी न माझी. उधाणल्या मनाला याद हर घडी येते तुझी.
आवर मनाला सावर तनाला सखे साजनी, बिगी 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 चाल ग.
बिगी कशा पायी प्रेमाची आवर.
बिगी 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 चाल ग.
बिगी बिगी नगा आता माग माग धावर.